नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी kanchan आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सकाळी सकाळी ना आपली सगळ्यांचीच कामांची एवढी घाई चाललेली असते ना, आणि त्यातल्या त्यात हा पाऊस म्हटल्यावर तर बघायलाच नको. आणि आज पावसामुळे सगळ्यांना सुट्टी भेटलेली आहे, कारण सगळीकडेच खूप पाऊस आहे. तर मग सकाळी सकाळी ना बाकीची तर कामं होतीच, परंतु जेवण काय बनवायचं आपल्याला एक खूप मोठं टेन्शन असतं. मग त्यांना मार्केटमधून येतानाच मी चणे वगैरे आणण्यासाठी सांगितलेलं, सोबतच बरंच काही सामान देखील होतं. तर म्हटलं चला आज मस्त चना मसालाच बनवूया. घरामध्ये आम्हाला सगळ्यांनाच चना मसाला खूप आवडतो आणि खूप छान बनते पण ही भाजी. तर आता इथे मस्त मी चणे अगोदर मस्त तीन चार पाण्याने छान वॉश करून घेतले आणि त्यानंतर ना मी हे कुकरमध्ये लावून, अ, छान शिजवून घेणार आहे. नेहमी मी चना मसाला बनवताना चणे अगोदर शिजवून घेते आणि त्यानंतरच त्याची भाजी बनवते, मसाला आपलं जे काही वाटण असतं ते लावून, कारण मला असंच बरं वाटतं. काही जण डायरेक्ट पण करत असतील, आता ही प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. कुकर लावून झालं आणि त्यानंतर ना ओट्यावरती असलेले हे बटाटे, टोमॅटो हे सगळं मी आवरण्यासाठी घेतलं. खरंच ह्या गोष्टींना एवढा सुखाळ असतो ना की बघायलाच नको. दिवसभर बेसिंगमध्ये ते भांडे आपल्याला काही दिसणारच आणि ओट्यावरती पसारा होणारच. आपण कितीही आवरा, ह्या गोष्टींना खरंच, अ, आवरल्या तरी जशाला तशाच होतात असं मला वाटतं. आणि हे कामं चालू असताना मध्ये मध्ये ना माझ्या त्यांच्यासोबत सुद्धा अशा गप्पा चालू होत्या आणि म्हटलं की आज ना मस्त पुऱ्या बनवते, कारण मुलांना कधीतरी काहीतरी वेगळं खायला दिलं की ते सुद्धा आवडीने खातात. पण खरंच त्यांचं काय असेल ना, म्हणजे ते जेवतानाच आपल्याला कळतं कधी काय पाहिजे असतं तर कधी काय. आणि सुट्टी आहे म्हटल्यानंतर किचनमध्ये मी काम करत असताना ते तर माझ्यासोबत मदतीला असणारच. आणि इथे मस्त हसी मजाक करत इथे कामं देखील चालू आहेत आमचे. किचनमध्ये ना त्यांनी जरी काही काम नाही केलं तरीसुद्धा आपल्यासोबत काम करताना ते उभे असेल ना तरीसुद्धा खूप आधार वाटतो. म्हणजे ना आता सुट्टी आहे म्हणूनच ते किचनमध्ये मला help करतात असं नाही आहे, तर बऱ्याचशा छोट्या-मोठ्या गोष्टी असतात की ज्यामध्ये त्यांची मला help होते. असं पण कधी बरं वाटत नसेल तेव्हासुद्धा ते ना म्हणजे भाजी वगैरे बनवतील किंवा मग चपाती मी लाटून दिली तर ते मला शेकायला help करतील. आणि असं एक हात जर आपल्याला मदतीचा भेटला ना, कितीतरी कामं अशी, अ, सोपी वाटतात आणि आपल्यालासुद्धा आराम भेटतो. आणि माझ्या बाबतीमध्ये तरी ना हे नेहमी घडत असतात. आणि किचनमध्येच नाही तर म्हणजे इतरही वेळेस म्हणजे कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर मुलांची तयारी वगैरे करून देणं, अशा छोट्या-छोट्या कामांमध्ये सुद्धा त्यांची मदत आपल्याला ना खूप मोठी ठरते.
चला तर मंडळी, फायनली इथे मस्त असा चना मसाला बनवून रेडी झालेला आहे. आणि नाही का आता म्हटलं की अगोदर ना मुलांना भरवते आणि नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेऊया. सगळी कामं आवरून झाली आणि मग मी ना म्हटलं चला आता घरामध्ये शेंगदाणे वगैरे बरेचसे आहे, आपल्याला जेवण झाल्यानंतर ना काहीतरी गोड खावंसं वाटतं म्हणून इथे शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी घेतले. तर ह्याच्यामध्ये मी ना फक्त शेंगदाणाच नाही तर नाही का विदाऊट बीवाला जो खजूर असतो ना तो सुद्धा छान यामध्ये मिक्स करून घेतला आणि त्यानंतर हे लाडू बनवायला घेतलेत. आणि आम्हाला सगळ्यांनाच ना घरामध्ये गोड थोडं तरी खावंसं वाटतो जेवल्यानंतर.
ऐका ना, मी आता एवढे छान लाडू बनवते तर एक खाऊन टेस्ट करून सांगा तर मला कसं बनलाय.
दे ना,
घ्या, मी भरवू का?
दे ना.
ते घ्या.
एवढा अख्खा खाऊ?
हा,
हम्म
खूप गोड आहे का? नाही ना, गोड नसेलच, कारण ना त्याच्यामध्ये गूळ कमीच आहे.
हम्म मस्त
छान आहे ना, जेवल्यानंतर काहीतरी गोड.
हम्म त्याला पण दे, छान आहे.
हा, त्याला मी ना खजूर तुपामध्ये थोडस फ्राय केलं ना तर ते चॉकलेट म्हणून दिलं.
विश्वम हम्म ऐकून दे.
छोटे छोटेच करते, की ते पंधरा वीस तरी होतील, दहा तर जवळपास झालेत आता.
हम्म
हे चार पाच दिवसात संपेल ना.
हम्म जास्त करत जायचं, छान आहे, छान आहे.
खजूर पण आहे, शेंगदाणा नाही फक्त खजूर पण घेतला त्याच्यामध्ये. थंबनेल साठी बघा हे इकडे फोटो काढत आहेत मस्त लाडूचे. लाडू बनवून झालेत. आणि इथे बघा बाहेर गुलाबाच्या झाडाला ना केवढ्या कळ्या आल्या, फुलं आली आहेत. कळ्या ज्या होत्या ना आता उमलल्या आहेत मस्त. तिकडे तर पूर्ण एकदम असं गुच्छ आहे. आणि तुळस बघू शकतात ना अशी झाली आहे, पूर्ण सुकून जात आहे.
हे बघ, हे भारी आहे.
आणि हे बघा तुम्हाला मी फोटो दाखवते, यांनी काढलाय मस्त. पापड तळून दिले होते तर दुपारी विश्वमने खाल्ले. आणि आता लाडूचं सगळं पसार आवरते आणि चहा ठेवते अगोदर मस्त. आणि ना हे तुपामध्ये मी जेव्हा फ्राय केलं ना ते विश्वमला दिलं खायला चॉकलेट म्हणून, तर त्याने खाल्लं ते. तर असा ना बाहेर एकदम जोरात पाऊस चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला, मी विंडो बंद केली आत्ताच. आणि ना आम्हाला जायचं होतं डीमार्ट मध्ये, परंतु एवढा पाऊस आहे म्हणजे काल संध्याकाळपासून जे चालू झालाय ना तो आत्ता पण थांबायचं नावच नाही, म्हणजे सकाळपासून कंटिन्यू चालूच आहे. तर दुपारी एक पाच मिनिटं थांबला आणि जेवण करून झाल्यानंतर वसमतवरनं मी जी साडी घेऊन आली आहे ना आता, तर ती सुद्धा तुम्हाला दाखवते. मी ही साडी घेऊन आले आहे वसमतवरनं आणि म्हणजे आणल्यापासून अजून घडी सुद्धा मी खोलली नाही, तशाची तशीच आहे. आणि याला हे पर्पल कलरचं कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे.
टॅग पण तसंच आहे आणि ह्याच्यावरती मस्त असं वर्क आहे. आता पूर्ण साडी मी अजून खोलून बघितली नाही, खोलते आणि तुम्हाला पण दाखवते. असं हे डार्क कलर मध्ये मस्त ब्लाऊज पीस भेटला आहे. हा पदर आहे साडीचा वरती. अशी आहे ही साडी मस्त. चला तर मंडळी, असा काही आजचा हा मस्त दिवस आमचा गेलेला आहे. आणि इथे तर खूप पाऊस चालू आहे. तुमच्याकडे काय आहे वातावरण सांगा मला. तरी असं वाटतं महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळीकडेच खूप पाऊस चालू आहे आणि इकडे तर कंटिन्यू आहे, आता सुद्धा थांबला नाही. उद्या पण आता माहिती नाही काय असेल वातावरण. vlog मी आता इथेच एंड करते. भेटूया आपण अशाच एका छान vlog मध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.